नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना एकच आतुरता असते की पंचम hindkesri sarja, Nimbalkar sir यांचा लाडका सर्जा येणाऱ्या आगामी नक्की कोणत्या मैदानात पळणार. मित्रांनो, आत्ताच झालेल्या अंगापूर मैदानात झऱ्याचा पाखऱ्या आणि सर्जाची जबरदस्त अशी गाडी पळाली होती. गटालासुद्धा अंतराने गटपास झाली होती, सेमीलासुद्धा अंतराने सेमीपास झाली होती. त्या मैदानात सर्जा आणि पाखऱ्याचा निर्वाद वर्चस्व होतं. परंतु मित्रांनो, फायनलला गाडी 5 नंबर फाटीमध्ये लागली होती आणि त्या फाटीमध्ये चिखल असल्यामुळे विठ्ठल नानांनी एक चांगला निर्णय घेतला आणि सर्जाला आणि पाखऱ्याला फायनलला पळवला नाही, परंतु या दोन्ही नंदींनी फायनलचा गुलाल घेतला. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा उद्या कर्जत बेनवडी फाटी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. या मैदानात 100% पळणार आहे. आणि मित्रांनो, आता सर्वांना आतुरता आहे की हिंदकेसरी सर्जाचा नक्की पायरा कोण असेल, तर चला बघूया. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सध्याची सर्वात मोठी खरेदी चिक्या. चिक्यासोबत उद्या आपला सर्जा पळताना दिसेल. चिक्यासुद्धा टॉपचा नंदी आहे. चिक्याच्या मालकाने 55 लाखाला विक्रमी अशी खरेदी चिक्याची केली आहे. तर मित्रांनो, उद्या चिक्या आणि सर्जा ही जबरदस्त अशी जोडी आपल्याला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.